Objects and reasons central government जो ऍक्ट बनवला त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे, वाचूनच दाखवतो. However, economically weaker section of citizens were not eligible for the benefit of reservation with a view to fulfill the mandate of Article forty-six and to ensure that the economically weaker, weaker sections of citizens to get a fair chance of receiving higher education and participation in employment in the services of the state, it has been decided to amend the Constitution of India. हे त्यांनी चक्क लिहिलेलं आहे की ज्यांना दलित वर्गात, आदिवासी वर्गात, ओबीसी वर्गात जे बसत नाहीत, परंतु आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत, पण ते सामाजिकदृष्ट्या मागास नाही. हे जे रिझर्वेशन आहे पन्नास टक्क्याच्या आतलं, हे सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांचं आहे. पन्नास टक्के आपण जे म्हणतो सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आलंच, पण सामाजिक दृष्ट्या सुद्धा. पण असे काही समाज आहेत, गरीब आहेत, अशिक्षित आहेत, पण सामाजिक दृष्ट्या मागास नाहीत, त्याच्यासाठी हा ई डब्ल्यू एस जे आहे त्यांनी काढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्शन रिझन्स मध्ये जे आहे ना पूर्णपणे ते त्यांनी ते म्हटलेलं आहे. आता इथे सुद्धा जे आहे त्याप्रमाणे हे ई डब्ल्यू एस ज्या लागू झालं त्यावेळेला जे दहा टक्के त्याच्यामध्ये दहा मध्ये आठ केवळ मराठा समाजाचे उमेदवार त्यांनी फायदा घेतला असं महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलं. माझ्याकडे ते कागद म्हणजे दहा टक्क्यामध्ये सुद्धा आठ मराठा समाजाचे फक्त आलेले आहेत. आणि मग हे जे सगळं जे आहे हे जे ईडब्ल्यू झाल्यानंतर गुजरातमधलं जे पटे पाटीदारांचं आंदोलन बंद झालं, गुर्जर समाजाचं आंदोलन बंद झालं, जाटचं बंद झालं, साऊथमध्ये कापूचं बंद झालं, कारण त्याला दहा टक्के मिळाले, त्याच्यामध्ये ते सहज गेले, कारण पन्नास टक्क्यातले लोक जाऊ शकत नव्हते तिकडे. त्यामुळे मोठा समाज तोच होता की तो तिथे गेला. तरी सुद्धा काही नेते ऐकायला तयार नाहीत. मग आणखी दुसरे दहा टक्के मराठा समाजाचं सेपरेट आरक्षण दिलं.
एसीबीसी ते टिकवण्यासाठी लढाई सुरू आहे आता अजून. आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही ती लढाई जिंकणार, आम्ही हरणार नाही. मग हे असं जर आहे तर मग हे वारंवार जे आहे आम्हाला जे आहे एकत्रित द्या, ओबीसी मध्येच द्या, ओबीसी मध्येच द्या. आता त्यांनी हे जे आहे काय काढलं काय, तर हे निजामाचं जे आहे काय तुमचं गॅझेटियर वगैरे वगैरे आहे, बरोबर, बरं ठीक आहे.
गॅजेटियर गॅजेटियर
त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय सांगितलेलं आहे, हे जे आहे हे गॅझेटियर जे आहे हे उस्मानाबाद आणि लातूरचं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे कुणबी कुणबी तीन हजार पाचशे साठ, कुणबी तीन हजार पाचशे साठ. परत वेगळे लिहिले आहेत मराठा दोन लाख शेहेचाळीस हजार चारशे नव्वद, म्हणजे काय मराठा वेगळा आहे, कुणबी वेगळा आहे.
मराठवाड्यातलं.
हे मराठवाड्यात तेच सांगताय.
उस्मानाबादचं तुम्ही उस्मानाबाद बघताय ना?
हा कुठं
उस्मानाबाद.
उस्मानाबाद ते बरोबर.
उस्मानाबाद. आणि ते सगळ्यांचं आहे ना छोटे, मोठं आहे.
सेम दोन गॅजेट मिळाले, एक उस्मानाबादचं मिळाले
एकवीस द्या ना बाबा,
एक
हे एकवीस आहे. एकवीस मध्ये सुद्धा जे आहे हे झालं, मी एकतीस वाचलं, एकवीस एकोणीसशे, त्याच्यामध्ये सुद्धा हे कुणबी जे आहेत
एकोणीसशे एकवीस
इकडे
हा कुणबी याच्यात लिहिलेले आहेत चौतीस हजार तीनशे चोवीस
चौतीस हजार तीनशे चोवीस, मराठा
आणि मराठा लिहिलेले आहेत चौदा लाख
सत्त्याण्णव हजार दोनशे.
सात हजार दोनशे. हे संपूर्ण मराठवाड्याचं आहे.
हैदराबाद
हैदराबाद संस्थान म्हणजे मराठवाडा निजामचं. आता याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार टोटल निजामाची संख्या, एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार टोटल लोकसंख्या, आणि त्याच्यामध्ये चौतीस हजार कुणबी, चौतीस हजार कुणबी, मराठा चौदा लाख सात हजार.
लोकसंख्या.
म्हणजे किती झाले? कुणबी किती टक्के झाले? Zero point three percent. पण हे पण करताना प्रश्न असा आहे की सर्व देणार कसं काय? जो कुणबी आहे तो पुढे जायला पाहिजे. आता ते म्हणतात जेवढे जे शेतकरी आहेत ते सगळं कुणबी. अरे ब्राह्मण सुद्धा शेतकरी होते ना, आहेत सुद्धा, पारशांची सुद्धा शेती आहे, हा मारवाडी समाजाची आहे, सगळ्यांची आहे ना शेती.
मारवाड्यांची पण.
मग काय त्यांचं काय करायचं? ते सगळे झाले ओबीसी. ओबीसीची जे आहे निजामापासून सुद्धा फारकत केलेले मराठा वेगळे आहेत आणि कुणबी वेगळे आहेत आणि ओबीसी आणखीन वेगवेगळे आहेतच त्याच्यामध्ये. साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, बंजारा, खाटीक, बेटीक सगळे आहेत वेगवेगळे. मी वाचून नाही दाखवलं तुम्हाला, सगळे त्याच्यात. पण त्यांचं म्हणणं की आम्हाला हेच पाहिजे. आम्ही सांगितलं त्यांना काय द्यायचं आम्हाला काही काय म्हणणं नाही, त्यांना जरूर द्या, ते काय करतात त्याच्याशी सुद्धा आम्हाला कर्तव्य नाही. पण आमचे जे काही आम्हाला सत्तावीस टक्क्यामध्ये सतरा टक्के आम्हाला शिल्लक राहिलेले आहे, कारण सहा टक्के जे आहेत हे भटक्या विमुक्तांसाठी गेले, बाकीचे आणखीन कोणाला ते नोबिट नोबेटिक अमुक तमुक त्याच्यात ते आणखीन सगळे गेल्यावर दोन टक्के आणखीन गोवारीला दिले, सतरा टक्के शिल्लक राहिले आणि तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. तुम्ही आमच्यामध्ये त्यांना टाकू नका, एवढी आमची विनंती. आम्ही आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः भेटलो, तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांना सुद्धा हायकोर्टाचे जजमेंट्स, त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स, हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकन तमक सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ. कारण संविधान जर तुम्ही मानता बाबासाहेब आंबेडकरांचं, तर हे सगळे संविधानातून निर्माण झालेले जे आहेत ना कागदपत्र आहेत, ते आपल्याला मान्य करावं लागतील. त्याप्रमाणे तुम्हाला काय ते करायचं ते करा. बाकी आता ते जे काय करतात, तुम्ही कोर्टात काय करा ते काय करा, आम्हाला काही कर्तव्य नाही. आणि आज आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की आपण ते आणि सरकार पाहून घेईल काय करायचं ते. आपण आता तयारीला लागायचं. अनेक ठिकाणी उपोषण सुरू केलं, अनेक ठिकाणी उपोषण सुरू करायचंच आहे. तहसीलदारापासून तर कलेक्टर पर्यंत सगळीकडे ज्या मोर्चा काढून एकच महत्वाचं वाक्य तिथं पाहिजे, आमच्या ओबीसीच्या वाट्यामध्ये दुसरे वाटेकरी नको. दोनशे अडीचशे फक्त होते, ते तीनशे चौऱ्याहत्तर झाले झाले आमचे. ते साहेब म्हणतात सतरा जाती तुम्ही नवीन घेतल्या. कुठल्या सतरा जाती घेतल्या? अहो ते कुठली कुठला समाज,
ओबीसी अंतर्गतच आहेत त्या पोट जाती पोट जाती आणि
हे पोट जाती होत्या बरं का, लिंगायत समाजाच्या पोट जाती होत्या. हा पोट जाती होत्या या लिंगायत परवाच्या दिवशी झालं आठ दिवसापूर्वी, त्या लिंगायत समाजाच्या होत्या, पोट जाती होत्या. वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाच्या असतात की नाही?
हम्म.
माळी समाजामध्ये आहे हळदी माळी, कोळसे माळी, कोल माळी, आमचं तसे एक बैल केली, दहा बैल केली वगैरे वगैरे. तसं वंजाऱ्यांमध्ये सुद्धा, दलितांमध्ये सुद्धा, सगळ्यांमध्ये, आदिवासीमध्ये सुद्धा कितीतरी, भटक्या विमुक्तांमध्ये सुद्धा कितीतरी पोट जाते.
हा, धनगर समाज आहे.
त्या पोट जाती आहेत, धनगरा समाजामध्ये आहे हा एकोणतीस पोट, ते पोट जाती आहेत त्या नवीन जात.
एकोणतीस पोट जाती आहेत. एकोणतीस पोट जाती आहेत.
आणि ते कसं काय आहे त्याचं, त्याच्यासाठी आयोगाकडे जावं लागतं. आयोग वर्षभर दीड वर्ष त्याचा अभ्यास करतो, मग आयोग कळवतो गव्हर्नमेंटला की तुम्ही यांना घ्या, आणि मग गव्हर्नमेंट ते स्वीकारतो. त्याप्रमाणे स्वीकारलेलं आहे आम्ही तीनशे चौऱ्याहत्तर पर्यंत. परंतु मराठा समाज ज्या वेळी आला त्यावेळेला Deshmukh committee, Khatri committee, Saraf committee, Bapat committee, चारही आयोगांनी जे आहे नकार दिला. चारही आयोगाने, परत हायकोर्टाने नकार दिला, परत सुप्रीम कोर्टाने नकार दिला. आता आणि तुम्हाला हेही सांगतो, ही जे मंडळी म्हणतात मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या हातात हे नाही, मग ते शरद पवार असतील नाही तर फडणवीस असतील, कुणीही अशी जात ओबीसी मध्ये, एस सी मध्ये, एस टी मध्ये टाकू शकत नाही. कारण ते शरद पवार शरद पवारांनी जे मंडल आयोगाने सांगितलं, भारत सरकारने मान्य, त्याचं फक्त इम्प्लिमेंटेशन केलं. त्यांना अधिकारच नव्हता कोणाला काढायचं आणि कोणाला घ्यायचं. कारण ते आयोगाच्या थ्रू तुम्ही यायला पाहिजे. आयोगाने मान्य केलं तर आयोग तुम्हाला मान्यच करत नाही.
त्यामुळे जे आहे कुठल्याही मुख्यमंत्र्याला किंवा सरकारला दोष देण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. नियम कायदा सांगतो ते हे सांगतो, कोर्ट सांगते ते हे सांगतं, आणि मग त्याप्रमाणे उगीच जरी कोण हट्टाग्रह करत असेल तर सरकारने जे आहे ते पाहून घ्यावं. पण आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही उपोषण करणार, आम्ही जिल्ह्या जिल्ह्यातून मिरवणुका करणार, तालुक्या तालुक्यातून, आणि आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोच्या लोंढ्यानं जे आहे मुंबईमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथे ठरवलेलं आहे.
जरांगे मात्र आपल्या मागणीवरती ठाम आहे. सरसकट शब्द वापरायला त्यांनी एकंदरीत सहमती दाखवली.
सरसकट काय
सरसकट शब्द वापरून प्रमाणपत्र द्यावा असं त्यांची मागणी आहे.
वगळून ना, वगळून वगळून.
वगळून चुकीचं तुम्ही प्रश्न चुकीचा विचार, सरसकट वगळून द्या, द्या आहे. अभ्यास करा प्रत्येकाचा. आमचं काय म्हणणं नाही, जे बिचारे कुणबी आहे ते कुणबी आहे, आम्ही मान्य करतो ना, हट्टाग्रह काही नाही आमचा.
अठ्ठावन्न नवी
उपसमिती आहे, मंत्रिमंडळाची उपसमिती आहे, तिच्या समोर काही सूचना ठेवल्या जातात, ज्यामध्ये बीडच्या इथल्या आमदारांनी ज्यांच्याकडे शेती आहे त्यांना कुणबी ग्राह्य धरून ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करावा, आरक्षण द्यावं, अशा स्वरूपाची एक नवी मागणी केली. आणि या सगळ्या दरम्यान.
इथे आमदारांची मागणी केली काय म्हणजे कायदा बाजूला आणि संविधान बाजूला ठेवलं जात नाही. हे संविधान आहे, हे कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणेच होईल. उद्या कोणी म्हणेल की मला इथे मला दलित समाजात टाका आणि त्यांचे मला हे द्या, नाही म्हणणार आम्हाला. तसं शेतकरी शेतकरीच्या ब्राह्मणांच्या सुद्धा शेती आहेत, सगळ्यांच्या शेती आहेत. त्यामुळे शेतकरी म्हणजे काय हे असं नाही. आणि हे सांगितलंय ना त्यांनी, हायकोर्टाने सुद्धा सांगितलं की होणार नाही, हे असं नाही शक्य. आणखीन काय पाहिजे? आमदारांच्या मागण्यावर आणि आमच्या आम्ही जरी अधिवेशनात जर एकमुखी ठराव केला तरी ते होत नाहीये. कसं करणार तुम्ही? त्याचा जो नियम आहे रस्ता त्याच रस्त्याने जावं लागेल. आणि जे चुकीचं झालं तर कोर्टात ताबडतोब ते जाणार, खलास होणार, संपणार. तेच तर मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की चुकीचं काय केलं तर दुसऱ्या दिवशी संपेल ते.
ज्या पद्धतीनं आंदोलक मराठा आंदोलकांचं वर्तन आहे त्या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
जरांगेने अनेक अनेक अभ्यासक जे आहेत ते.
हा सगळा प्रकार मुंबई हायकोर्टात गेला. हायकोर्टाचंही असं म्हणणं आहे की हे आंदोलन आता हाताबाहेर जात आहे. कुठेतरी सरकार हतबल होतंय का या सगळ्या गोष्टींपुढे? ज्या पद्धतीनं मुंबईतील रस्ते बंद होणं असेल किंवा सीएसएमटी स्थानकाचा सगळा परिसर कॅप्चर झालेला आहे, हायकोर्टात सुनावणी सुरू असताना मुंबई हायकोर्टाला उद्या आंदोलकांचा घेराव होता, सरकारची हतबलता पण समोर येते का या सगळ्यामुळे?
असं आहे की आंदोलन करायला लोकशाहीमध्ये कोणी बंधन घालू शकत नाही.
पण ती शांततेनं लोकशाही मार्गाने ते व्हायला पाहिजे. काल मी असं ऐकलं की काही वार्ताहर भगिनी ज्या आहेत त्यांना त्रास देण्यात आला, त्यांनी तक्रार केली की हे काय आहे. खासदार त्या सुप्रियाताई सुळे त्या भगिनी आहेत, एक महिला आहे, खासदार आहे, त्या भेटायला आल्या की बाबा तब्येतीला सांभाळा. ही ही जी संस्कृती आहे, कशा प्रकारे तुम्ही वागणूक दिली त्यांना? हा, त्यांना गाडीत बसताना काय त्रास तुम्हीच लोकांनी दाखवलं, गाडीवर बाटल्या मार, ही संस्कृती नाही ना. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि महिलांना अशी वागणूक देणार आहोत, मग ते वार्ताहर असतील नाही तर खासदार असतील, आम्ही त्याचा निषेध करतो, हे बरोबर नाही.
तर आरक्षणाचा हा
तर हे जे सगळं जे आहे तुम्ही नियमामध्ये जे काय करायचं ते करा, अदरवाईज कोर्ट आणि गव्हर्नमेंट का बघतील काय करायचं ते.
आरक्षणाचा विषय न्यायप्रविष्ट असताना आंदोलनाला परवानगी देण्यात आली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मुदतवाढ करण्यात आली. सरकारला याचा अंदाजा नव्हता का की सगळे आंदोलक जर मुंबईत आले तर मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, संपूर्ण परिस्थिती कायद्याच्या हाताबाहेर जाईल असं?
असं आहे ना की ती परवानगी का कुणी दिलं हे काही मला काही कल्पना नाही, पण मी मगाशी सांगितलं सर्वसाधारणपणे मग कोणाला आंदोलन करायचं आहे तर ती शांततेने करावं, आणि त्याने लिहून दिलं आम्ही शांततेत करू, आम्ही आतमध्ये बसू, हे सगळं करू. आता हे लिहून दिल्यानंतर सुद्धा जर हे अशी जर वागले, आता दिलं नसतं म्हणजे मी काही बाजू घेतो सरकारचा असं नाही, मी आज येथे ओबीसीचा एक कार्यकर्ता म्हणून बसलेलो आहे, पण नसतं दिलं तर बघा आमच्या आंदोलनात मुंबईत येऊन देऊ शकत नाही का नाही, असं सुद्धा टीका झाली असते, म्हणून कदाचित त्यांनी ते दिलं असेल, पण ते लिहून घेतलं होतं ना त्यांच्याकडून. आणि हे असं करणार अशी अपेक्षा तुम्हालाही नव्हतं, आम्हालाही नव्हती ना, कुणाला नव्हती अशी अपेक्षा, हे असं होईल काहीतरी असं करतील.
कुठेतरी जरांगेंच्या
जरांगेंच्या जरांगेंच्या मंचावरती अनेक अभ्यासक आहेत, त्यांचं देखील ते त्यांच्याशी चर्चा करते, म्हणजे हैदराबाद गॅझेट प्रमाणे किंवा इतर गॅझेट प्रमाणे आरक्षण लागू होऊ शकतं, त्यानुसार देखील त्यांचा अभ्यास सुरू आहे.
द्या ना काय ते द्या ना, कसं काही लागू होत आहे आणि सगळ्या मराठांना लागू होतं ते द्या ना, आणि ते हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन द्या ना. अभ्यासक आहेत ते मोठे आहेत, आम्ही ते अभ्यासक नाही बाबा, पण हे जे वाचतो त्याच्यातून आम्हाला, आणि हे मी विधानसभेत सुद्धा वाचून दाखवलेलं आहे. त्यावेळेला त्यावेळेला मला वाटतं हे कोण कोण होतं मला माहित नाही, हाच विषय निघाला होता त्यावेळेला मी विधानसभेत सगळं वाचून दाखवलेलं आहे. त्यावेळेला मला विचारत होतं ना, मग तुम्ही राजीनामा द्या, मंत्रिपदाचा राजीनामा. हा, ते एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळची गोष्ट, त्यावेळेला मी बोललो ना, हे सगळं दाखवलं.
आंदोलनाची घोषणा केलेली आहे.
या गॅझेटवरूनच जरांगेंनी अजून एक मुद्दा काढलाय, तो म्हणजे सातारा गॅझेटचा त्यांनी विषय काढलेला आहे.
मागवलेलं होतं, परंतु कुठेतरी फडणवीसांना एकट्यात पाडलं जातंय का?
सातारा गॅझेटमुळे पश्चिम महाराष्ट्रातील जो मराठा आहे तो कुणबीमध्ये येईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यापासून सुद्धा सरकारनं वेळ घेतला पाहिजे असं एक नवी मागणी आता पुढे आलेली आहे.
अरे सगळे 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 गॅझेटियर्स आहेत काय? बॉम्बे गॅझेटियर सुद्धा आहे, सातारा आहे, याव आहे, तेव आहे, सगळ्या देशाचे गॅझेटियर्स आहेत.
तुला
आणि मग त्याच्यामध्ये कोणतरी कुणबी असणारच आहे, मराठा असणारच आहे, तर त्यांना सगळ्यांनाच लागू करा. त्यांच्या एवढा अभ्यास काय आमच्याकडे नाही बाबा सगळ्या ह्याच्यात.
जरांगेंच्या मंचावरती सगळे राजकीय नेते येत आहेत, परंतु एकीकडे एकनाथ शिंदे असेल किंवा अजित पवार असेल यांच्यावरती जरांगे थेट टीका न करता फक्त फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून टार्गेट केलं जाते आणि कुठेतरी सामाजिक तेढ सुद्धा यातून निर्माण होते.
मला तुमचा प्रश्न समजला नाही. दोन प्रश्नाचे एकदम गल्लत झाल्यामुळे माझा गोंधळ उडतो.
दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं नाव न घेता केवळ फडणवीसांवरती, मुख्यमंत्र्यांवरती टीका केली जाते.
त्यांना विचारायला पाहिजे तो प्रश्न. तो प्रश्न माझा नाही ना, ते टीका ते करतात, मी नाही करत आहे ना. आणि कुणी जायचं काय जायचं हे शेवटी मुख्यमंत्री ठरवत असतात. अगोदर जे काही शिंदे कमिटी नेमलेली आहे, शिंदे कमिटी नेमलेली आहे, त्यांचा काय अभ्यास. आणि ते सगळे जजेस आहेत ना रिटायर्ड, आणि प्रधान सचिव आहे त्याच्याबरोबर, त्याच्या.